गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहेत? बरे आहेत का? तर आता आपली सकाळ चालू झालेली आहे आणि चला आता आपण किचनमध्ये वळूया. तुम्हाला आजची रेसिपी दाखवते की आज मी टिफिनला काय काय देणार आहे. आणि आमच्या लुसी मॅडम पण कसे शेपूट हलवत आहेत सर, त्या कशा आमच्यापाशी येऊन उभ्या राहतात आणि असंच आम्हाला त्रास देतात. अख्खा दिवस दिवसभर त्रास देतात, इकडे तिकडे नुसते मिरवत असतात. कोणी आले की वा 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 करत असतात आणि अख्खा राग माझ्यावरच काढत असतात. ना लुसीबाई, इकडे बघा, यांना सांगा. ओ मॅडम, इकडे वरती यांच्याकडे. हा, कशा तुम्ही मला त्रास देत असता, किती मला तुम्ही छेडत असता. हे बघा किती मला छेडतात. अगो अगो, जाम मारीन मी तुला, जाम मारीन मी, तू मला खूप त्रास देते. सरक तुझी किती किती त्रास देते बघा. आणि कोणी आली की बा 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 करत असते, है ना? मग नख मारून गेली बघा, नख मारून गेली, नख मारून गेली ना मला. बघा, इकडे आली आता. हीच ती, ही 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 आगाव, ही ही आगाव त्रास दे सरक. ही बघ, ही ती आगाव, हीच ती पोरगी, हीच, हा, हीच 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 हीच. तर चला आपण किचनमध्ये वळू. तर आली आता मी किचनमध्ये. तर आता आपण टिफिन देण्यासाठी भाज्यांची तुम्हाला, सॉरी, आज मी तुम्हाला भाज्या दाखवते की आज मी टिफिनवाल्यांना काय काय देणार आहे. तर आता आहे पत्ताकोबीची भाजी, पत्ताकोबी बटाटा आणि चण्याची डाळ भिजत टाकलेली आहे. डाळ शिजून घेतलेली आहे, कांदा वगैरे कापून घेतलेला आहे सगळं, म्हणजे मी बाईकडेच देते कापायला. आणि आज ग्रेव्हीमध्ये मी बटाटा कढी करणार आहे. तर चला आपण देवाचं नाव घेऊया आणि आपल्या स्वयंपाकाला लागू. देवपूजा झालेली आहे. हर हर महादेव. तर आता बटाटे उकडलेली आहेत, तर शिट्टी गार होऊन देऊ. तसं तर आपण काय करूया, डाळीला फोडणी देऊया. आज आहे शुक्रवार, काल होता गुरुवार. गुरुवारची मी रेसिपी तुम्हाला टाकली नाही, कारण का काय झालं होतं, काल मी बुधवारचीच रेसिपी टाकून दिली, काल बनवली नाही मी, म्हणजे असं व्हिडिओज बनवली नाही. आणि तुम्ही तर माझ्या चॅनलला लाईक पण करत नाही, सबस्क्राईब पण करत नाही. प्लीज प्लीज लाईक सबस्क्राईब करा, म्हणजे लुसीला तेवढा सपोर्ट करा आणि मलाही सपोर्ट करा. मी रोज तुम्हाला दाखवते की मी टिफिनला सुक्या भाजीमध्ये, ग्रेव्ही भाजीमध्ये काय काय देते. तसं तुम्ही पण करू शकता. रोज रोज डाळ भात देत नाही, कधी पुलाव तर कधी खिचडी तर कधी आमटी भात तर कधी सुक्या भाजीमध्ये, म्हणजे सगळ्या भाज्या असतात, कारल्यापासून सगळ्या भाज्या असतात. ग्रेव्हीमध्ये असतं, कडधान्य असतं, फ्लावर वांगं कोण खात नाही, त्याच्यामुळे मी देत नाही. मी त्यांचं खाणं पण खूप छान प्रकारे जपते. कुकर आपण थोडा लांब ठेवूया, खालीच ठेवते. ती काय ना लुसी भटकते ना, तिला चटका तर लागेल याची भीती. हे पत्ताकोबी, पत्ताकोबी खूप छान कापलेली आमच्या मावशींनी, कापते ती छान, कांदा वगैरे खूप छान कापते, असं काही नाहीये.
हा लसूण तिने एवढा निवडून दिलेला आहे मला, कमी पडेल जरासा लसूण, कारण का उद्याच्याला वाटण पण वाटून ठेवायचं आहे. हा कांदा काही मी पत्ताकोबीला वगैरे वापरणार नाही, मी पत्ताकोबीला फक्त लसूणच टाकते. लसूण लाल मसाल्याची करायची असेल तर लाल मसाला, नाही तर मिरचीचा ठेचा पण करून ठेवला आहे. पण आज आपण लाल मसाल्याचीच करूया. बहुतेक जणांना जे मारवाडी लोक वगैरे आहेत ना त्यांना लाल मसाल्याच्याच भाज्या आवडतात. तर हे मी लसूण घेतलंय डाळीसाठी. तर तुम्ही पण मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही टिफिनला काय काय देता, कशा भाज्या देता, टिफिन कसं भरता. तुम्ही पण मला सांगा की तुमच्या रेसिपी तुम्ही पण मला शेअर करा की आज तुम्ही हे द्या ते द्या. मी तुमच्या पण रेसिपी नक्कीच बनवून टिफिनवाल्यांना देईन. मला आयडियाज द्या तुम्ही की कसं करायचं काय नाही. तुम्ही काही गोष्टी माझ्याकडनं शिका तर मी काही गोष्टी तुमच्याकडनं शिकवीन. एकमेकांकडनं शिकूनच आपण पुढे जाऊ. तर प्लीज तुम्ही पण तुमच्या रेसिपी मला नक्कीच शेअर करा की आज ताई तुम्ही हे द्या टिफिनवाल्यांना, आज ताई तुम्ही ते. मी पण तुम्हाला सांगेल की आज तुम्ही हे द्या टिफिनला, ते द्या. असं आपण मी पण पुढे जाईल आणि तुम्ही पुढे जाल. आपण मिळून मिसळून पुढे जाऊया. आपण मराठी लोक आहेत तर आपण मराठी लोकांनी मला असं वाटतंय जसं गुजराती मारवाडी लोक त्यांच्या लोकांना घेऊन पुढे जातात तर आपणही मराठी लोक आपल्यांना घेऊन पुढे जाऊया. तर प्लीज तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि मी पण तुम्हाला लाईक सबस्क्राईब करेल आणि तुम्ही आणि आपण जेवढे आहेत आपण सगळे मिळून मिसळून पुढे जाऊया. तर आपल्या लसूण टेसून झालेलं, तुम्ही आता तिथे डाळीला फोडणी, तर डाळीला फोडणी दिली तर आपली डाळ झालेली आणि ग्रेव्ही भाजीसाठी बटाटा उकळून सोलून घेतलेला आहे. आता पत्ताकोबीची भाजी करते. त्याला आता बटाटा गॅस टाकते तेल. पत्ताकोबीच्या भाजीमध्ये मी कांदा वगैरे नाही टाकत, एकदम साधी सिंपल लसूण टेसून. आता डबे थोडे कमी झाले, म्हणजे एक जणांचं मी तुम्हाला सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये तो 3000लाच डबा मागत होता, तर नाही परवडलं तर मी नाही त्याला दिलं. 3000मध्ये काय परवडतं ना, सगळंच पाहिजे, डाळ भात 4 चपात्या. तो जर अगदी असा बोलला असता की मॅडम मला भात नका देऊ आणि 4 चपात्या द्या, तर मी कदाचित त्याला दिलंही असतं, पण तो काय बोललाच नाही. डाळीचा गॅस बंद केला.
मम्मी.
हिंग ये बाळा. बाळा किती फोन केले मी तुला?
अरे लई मोठा लफडा आलता.
काय
मनस्वीच्या घरात.
काय झालं?
काका आलता ना, काकाने काय?
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. आता मी मोहरी टाकते. मी भाजीला फोन ये, हिला बाहेर नाही लुसी त्रास देते.
ही मोहरी घेतली आणि ह्याच्यात टाकली, हिंगाची फोडणी दिली. पत्ताकोबीच्या भाजीला ना मोहरी टाकायचं खूप छान दिसतं, जिरं मोहरी. आता माझ्याकडे जिरं संपलेलं आहे. बाया कोथिंबीर नाही आणलीस तू? नाही तर मी एक काम करते, मी तर भाजीला फोडणी देऊन कोथिंबीर घ्यायला जाते. पाणी तापायला ठेव तुला. तुला बरं नाही ना राजा? मग तू एक काम कर, थोडंसं गरम पाणी कर, तोंड हातपाय धुवून घे आणि ब्रश कर. थंडी वाजते त्याला, बरं नाही, त्याला खूप सर्दी झालेली, ऐकतही नाही. एवढा लसूण घेतलेला, लसूण भरपूर भेटतात पत्ताकोबीच्या भाजीमध्ये. जिरं तडतडले, मोहरी तडतडलेली, त्याच्यात लसूण. पत्ताकोबीची भाजी ना चण्याच्या डाळीत खूप छान लागते, खूप छान. म्हणजे अशी लग्नाकार्यात कशी होते ना भाजी, तशी लागते. करून बघा चण्याच्या डाळीत. बा तिने बघ काय घेतलंय. तू माझा का मोबाईल घेतोय? लसूण हे झालेलं आहे, तर थोडीशी आपण नावाला मिरची टाकूया बस, असं कलरसाठी, म्हणजे छान दिसण्यासाठी. टमॅटो पण टाकू शकता, पण मी टमॅटो नाही टाकत. काय होतं, लोक उशिरा जेवतात, त्यांचं जेवणात. आणि ह्या भाज्या कशा असतात माहिती का, पत्ताकोबी, भेंडी या भाज्या आहेत ना जरा लगेचच खराब होऊन जातात. त्याच्यामुळे ना जास्त सुक्या भाज्यामध्ये काय टाकायचं नाही. लोकांना खायला पण भेटलं पाहिजे. काही लोक 4 वाजता जेवतात, तर काही त्यांच्या धंद्याप्रमाणे जसं गिऱ्हाईक आहे तसं ते लोक जेवतात. आता तर थंडीचा मोसम आहे म्हणा, नाही खराब होत, पण नाही टाकावा माझ्या मते तर. ग्रेव्ही भाज्यामध्ये टाका. हळद टाकली, तर मिरची पावडर टाकते. मोस्टली तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगते की बाहेरचे मसाले वापरू नका, जेवढा असेल शक्य त्या घरचाच मसाला टाका. मी बघा बाहेरनं म्हणजे विकत्रीचा मसाला आणते, पण मिक्स मसाला आणते, एक खट्टी बनवून आणते मसाल्यावाल्याकडे जाऊन. त्याच्यात मी कुठलाच म्हणजे बाहेरचे ते एव्हरेस्ट नाही, बादशाह नाही, काय काय असे कोणतेच मसाले वापरत नाही. हा थोडा बटाटा धुतला, धुवूनच ठेवला होता, थोडा बटाटा टाकते याच्यात, थोडासा टाकायचा चण्याची डाळ. आता याच्यात मीठ टाकायचं, आपण मीठ टाकलेलं नाही. तर पहिले मीठ टाकून घेऊया आपण.
पैसे आणलेस का रे? किती? का 75 दिले त्याने? 25 का नाही? का नाही 80? कोणी दिले 75? पक्का बेकार है. बोला सिंगल डबा ले रहे हो ना तो 80 रुपये बोला मम्मी ने. असं पोरांना फसवतात. तो टाकली कोबी, थोडंसं पाणी टाकून आपण शिजवून घ्यावा. तर मीठ बीठ टाकलेलं आहे मी, हळद वगैरे सगळं. तर हे जरा हलवून घेऊ आणि थोडंसं पाणी टाकून पत्ताकोबीची भाजी मस्त शिजून घ्या. तोपर्यंत मी आणते आपली कोथिंबीर वगैरे, टॅमॅटो वगैरे संपले, जरा खाली जाऊन भाजीपाला घेऊन येते. काय नाही, लुसीमुळे मला जाता येत नाही कुठे. आता हा आलाय, हा लुसीकडे देईल लक्ष, तसं तर मी जाऊन येते पटकन. तर हे बघा आपली पत्ताकोबीची भाजी झालेली आहे, किती छान. हे बघा, आता थोडंसं पाणी आटूया, कोथिंबीर टाकूया. डाळ पण झालेली इकडे, डाळीमध्ये कोथिंबीर टाकून धुवून घेतली कोथिंबीर स्वच्छ. आणि आता तुम्हाला दाखवते मी ग्रेव्ही भाजी बटाट्याची. तर हे सगळं झालेलं आहे, याच्यात कोथिंबीर नंतर टाकूया आपण. तर आपले आता सगळं झालेलं आहे मस्तपैकी. संध्याकाळच्याला अंडी आणलेले आहे, शुक्रवार मग अंडा कढी करायची. व्हेज नॉनव्हेज आहे ना आज, म्हणजे मी बुधवार आणि रविवारच चिकन देते आणि शुक्रवारची अंडा कढी देते. आता व्हेजवाले सहसा कोण नाही, 2-3च आहे. सकाळचे मारवाडी आहेत, 2-3-4 जण आहेत फक्त, आणि बाकी संध्याकाळी सगळे नॉनव्हेजवाले आहेत. मग काय एवढं नाही दगदग नाही की व्हेज पण करायचं नॉनव्हेज पण करायचं, असं काही नाही. तर आता आपण हे बटाटे आहे ना थोडं कुस्कुरून घेऊया, याच्यातच घेते कुस्कुरून, लय भांड्यात तर राडा पडतो. तर थोडं आपण याला सॉफ्ट करून घेऊया. पण दही आणायचीच विसरली, आत्ताच गेली खाली कोथिंबीर कढीपत्ता घेऊन आली. जाऊ द्या, विदाऊट दहीची करू आपण. आहे थोडीशी दही, ती टाकूया. काय रे राजा, ए लुसी, लुसीची मस्ती बघा हा. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. मोबाईल माझा स्टँड नाही माझ्याकडे मोबाईलचा, घेऊया आपण, तुम्ही जर सपोर्ट केला तर. तर हिंग टाकूया, तुम्ही लोकांनी सपोर्ट करा मला, दम लागलाय मला लुसीच्या मागे पळून पळून, त्रास दिलाय तिने खूप, पण खूप क्यूट आहे. तिची त्रास तो मला एनर्जी देतो. पाणी पिते जरासं.
आता मी याच्यात हिंग टाकले, मोहरी टाकूया. काही लोक या भाजीमध्ये गरम मसाले टाकतात की खडे मसाले, हां टेस्ट येत असेल माहीत नाही मला, पण आपण आपल्या साध्या पद्धतीने करू. जसं मी तुम्हाला सांगते की गरम मसाले टाकू नका. काही लोकांना ॲसिडिटीचा त्रास होतो, कोणाला खूप मुळव्याचा त्रास होतो, काय काय भरपूर त्रास असतात, ते गरम मसाल्याने अजून त्रास होतो. आपला साधा सिंपल कांदा, टॅमॅटो, लसूण आणि घरचा मसाला, जो मी तुम्हाला सांगते एकच मसाला. बघा अशा पद्धतीने तुम्ही करा, खरंच खूप छान लागतं जेवण. सगळं टाकल्याने चव येते असं काहीही नाही, साध्या जेवणाला पण खूप छान चव येते. आता आपण हा कांदा मस्त लाल करून घेऊया. तसं तर माझ्याकडे खूप पसारा पडलेला आहे, भांडी बिंडी घासायची पडलेली आहेत, ती आपण सगळं पटापट आवरून घेऊया. कांदा लाल होईपर्यंत तेल थोडं टाकूया, अजून तेल कमी करून चपात्याला पण तेल काढून ठेवूया. पीठ मळलेलं नाही आहे मी, तर पीठ पण मळायचं आहे, मला खूप कामं पडलेली आहेत. खाली गेली की वेळ होतो, कोथिंबीर आण, हे आण, ते आण,
काट काट.
पोराने आणून नाही. अरे तिच्या तोंडातली काठी काढ, ती उलटी करेल, असंच काय पण खाते. लुसी टाकते, खाल्ली का तिने?
अरे यार, असंच करते.
थांब मी आली, थांब. एक मिनिट, लुसीने त्रास दिलाय. हे बघ आपल्याकडे दही राहिलं होतं म्हणलं ना, आहे अर्ध दही. तर हा टॅमॅटो टाकूया आपण त्याच्यात. टोमॅटो लाल करून घेऊया थोडासा. आज मला भाजीवाल्याने खूप फसवलं. मेथीची भाजी स्वस्त झाली होती आणि मला त्यांनी 35 रुपयाला भाजी दिली. आता मी जाणार आहे त्याला बडबड करणार आहे. शेजारच्या लोकांनी म्हटले की मेथीची भाजी आम्ही तर 20 रुपयालाच आणली. कढीपत्ता पण टाकला. ते एवढ्या मिरच्या कापल्या. मी सगळे मला असं काय समजतात काय माहीत, खानावळ चालवते म्हणून मला भाज्या खूप महाग देतात इकडचे लोक. ते म्हणतात ना स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, म्हणून स्वतःच मार्केटला जायचं म्हणजे समजतो. आता ही आलं लसणाची पेस्ट आहे, एक चमच घालू याच्यात. आता हे थोडं फ्राय करून घेऊया आणि मग मसाले, आता मी मसाले बनवते याच्यात. हळद, आपला घरचा मसाला, जसं मी तुम्हाला सांगितलं आहे मी बाहेरचे मसाले टाकत नाही. मी फक्त हा रेडीमेड मसाला म्हणजे विकत्रीचा मसाला बनवून आणते. म्हणजे विकत्रीचा म्हणजे म्हणायचं जिथं आपण मसाला घेतो ना विकत, त्याच्याकडं जायचं आणि म्हणायचं आम्हाला मिक्स मसाला बनवून द्या, तर तो आपल्याला मिक्स मसाला छान बनवून देतो. तो सगळं त्याच्यात सगळं असतं, त्याच्यामुळे बाहेरचे मसाले एव्हरेस्ट वगैरे टाकायचे नाही. छाती जळजळ होते, ॲसिडिटीचा त्रास होतो, ज्यांना मुळव्याधचा त्रास आहे त्यांनाही त्रास होतो. म्हणून सोपं जेवण बनवायचं ते मी 3 फूट चमचे मसाले टाकलेले आहेत. त्याच्यात आपण थोडं पाणी टाकूया आणि मसाला एकदम मिळून घेऊया. असं केल्याने काय होतं, भाजीला घट्टपणा येतो, मसाले फुलतात. थोडं अजून पाणी बसेल. तर आता एक कांदाही झालेला आहे लाल मस्तपैकी, त्याच्यात आपण हा गोळी टाकूया मसाला. हा थोडा आपण शिजून घेऊया, मग याच्यात दही ॲड करूया आपण. मग बाबा याच्यात असेल बघ टपात, किती छान दिसते ना. तर बघा छान तरी आलेली आहे ना, त्यात छान तेलही सुटलंय. हे दही होतं ते पाण्यात मी जरा मिक्स केलं, कारण का दही ते डब्यातलं दही चांगलं नसतं, म्हणजे घट्टपणा नसतो त्या दह्यांना. म्हणून मी काय केलं, पाण्यात मिक्स करून घट्टपणा करून घेतला. आमच्या इथं लवकर अशी डेअरी नाही आहे जवळ की दही आणा की काय, लांब आहे, मग लांब जायला कोण जाणार, त्यापेक्षा मग घरी इथनंच आणला होता काल दह्याचा डबा. हे बघा आता हे दही टाकले आपण याच्यात, ते थोडं शिजून घेऊया. मस्त तेल उसळलं तसं हा पसारा सगळा आवरून घ्या. भांड्यांचा राडा किती पडलाय बघा. हे सगळं आवरून घेते, पीठ वगैरे मळून घेते, मग मी तुम्हाला त्याच्यात बटाटा सोडताना दाखवेल. बाकीची तर आपली पत्ताकोबीची भाजी, डाळ भात झालेला, तो शिळा भात आहे तो गरम करून घेतला, आम्ही खाऊया. आमच्या देवाचा दिवा बघा अजून जळतोय, डबे तिथं साईडला पडलेले आहेत. आणि आमच्या मॅडम अशा मस्त झोपलेल्या आहेत. इथे एक डबा आहे घासायचा, मस्त झोप बाई झोप, जीवनाचा आनंद तूच घेत असेल, त्रास देते आणि झोपतेस. तरी मस्त आलेली आहे, छान झालं. तर हे बटाटे आपण याच्यात टाकूया. लागू बटाट्याची ग्रेव्ही, याच्यात वाटाणा असेल ना तो पण टाका, चिलट नाही निघलं.
वाटाणा असेल ना आपला आता निघलेला, तोही खूप याच्यात टाकायचा वरून तळून, खूप छान दिसेल भाजी. तर माझ्याकडे नव्हता, असेल तर मी तुम्हाला नक्कीच ती रेसिपी पण दाखवेल वाटाणा टाकून. छान दिसते ना आणि खूप टेस्टी पण लागते बरं का ही भाजी, भंडाऱ्याची भाजी. भंडाऱ्याला अशीच करतात. मस्त दिसते ना. ते झाली आपली मस्त ग्रेव्ही भाजी बटाट्याची डबेवाल्यांसाठी. थोडंसं पाणी टाकू याच्यात. त्याच्यात आपण मीठ टाकूया. पहिले टेस्ट करते मीठ टाकलं का नाही. टाकलेलं आहे पण थोडं कमी पडलेलं आहे. आता आपण याच्यात थोडंसं मीठ टाकते कमी पडल्यामुळं. तर ही आपली भाजी झालेली आहे. त्याच्यात झाल्यानंतर कोथिंबीर टाकूया. याच्यात पीठ घेतलं आहे मळायला. इडलीवाला आलाय, पोराला इडली खायची. हे बघा बटाट्याची भाजी झाली, किती मस्त दिसते बघा, तरी पण किती छान आलेली, साधी सिंपलमध्ये. खूप आवडते डबेवाल्यांना ही भाजी. देऊन बघा पीठ मळून झाले. आता सगळं भांडी पडले घासायची. पीठ भिजत ठेवत असेल तर आपली भांडी होतील घासून. हे सगळं किचन मी आवरते सगळं फटाफट. भाजी काढून ठेवूया. तर हे आपले झाले 3 आयटम, पत्ता कोबी भाजी, डाळ भात. आता आपण हे सगळं आवरू, चपात्या करू आणि नंतर भेटूया आपण. ही आमची लुसीबाई. हे सगळं आवरू, भांडी बिंडी घासून घेऊन नंतर भेटूया आपण डबे भात. तर बघा आपली ही मस्त बटाटाची भाजी झालेली आहे. बटाटा कढी काय बोलतात याला, पण खूप छान भाजी झालेली आहे. आणखी पत्ताकोबीची भाजी, डाळ भात, चपात्या. आता हे डबे भरायचे आहेत. तर पुन्हा भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.